नमस्कार. कुसुमवाडा येथील वस्तीत बिबट्याने हल्ला करत तीन शेळ्यांना केले ठार. shahada तालुक्यातील कुसुमवाडा गावातील बंजारा तांडा वस्तीत बिबट्याने एका घरात घुसून शेळ्यांवर हमला क- केला असून त्यात तीन बकऱ्या मेल्या आहेत, तर एक बकरी बिबट्याने उचलून नेली आहे. एका महिन्याच्या कालावधीत बिबट्याने या वस्तीत आतापर्यंत सुमारे दहा बकऱ्या फस्त केल्या असून गावात दहशत पसरली आहे. मृत बकऱ्यांचे पंचनामे होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी व वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. कुसुमवाडा व कानडी शिवारात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. बिबट्या आता गावात शिरून पाळीव जनावरे मारू लागले आहेत. दिनांक अठ्ठावीस जुलैच्या रात्री बिबट्याने कुसुमवाडा गावातील बंजारा तांडा वस्तीत प्रवेश करून मूलचंद घासी राठोड यांच्या घरात बांधलेल्या बकऱ्यांवर हमला केला. यात तीन बकऱ्या ठार झाल्या असून एक बकरी बिबट्याने उचलून फरफटत नेली आहे. मूलचंद राठोड यांचे कुटुंब मजुरी करतात. त्यांनी घरात काही बकऱ्या पाडल्या होत्या. बिबट्याने या बकऱ्या ठार केल्याने त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. त्यांच्यावर हा नैसर्गिक आघात आहे. तालुका प्रशासनाच्या मार्फत या घटनेचा पंचनामा होऊन त्यांना नुकसान भरपाई व शासनाकडून मदत मदत मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तसेच या भागात बिबट्याचे वावर मोठ्या प्रमाणात वाढले असून शेतकऱ्यांना शेतात जायला भीती वाटू लागली आहे. गत एका महिन्यात बिबट्याने अनेक पाळीव जनावरे फस्त केली आहेत. बंजारा तांडा वस्तीतच सुमारे दहा बकरे या एका महिन्यात बिबट्याने फस्त केले आहेत. गावकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्याची दहशत निर्माण झाली आहे. त्याच्यातच भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता गावकऱ्यांकडून होत आहे. Satpuda साठी नितीन सावळे, shahada.